बाळापूर येथील बयामाय यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी, बारा गाडी ओढण्याचा परंपरा कायम. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील बाळापूर येथील दरवर्षी सालाबादाप्रमाणे बयामाता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. त्यानिमित्ताने या ठिकाणी भव्य यात्रोत्सव पार पडत असतो. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर यात्रा भरवली जात असते. यात्रेनिमित्त या ठिकाणी बारा गाडी ओढण्याची परंपरा पूर्वी परंपरागत असून आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता बारा गाडी ओढून यात्रोत्सवाची सुरुवात करण्यात आली. यावेळी या वर्षीचा भगतचा मान गरबड जय जयराम पाटील यांचे सुपुत्र चिरंजीव भगत योगेश गरबड पाटील यांना या वर्षीचा मान देण्यात आला. तर यावेळेस या यात्रोत्सवात पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आला होता. तर या यात्रोत्सवात परगावी गेलेले भाविक ग्रामस्थ अक्षय तृतीया व बयामाय यात्रोत्सवानिमित्त आपल्या गावी परतून या यात्रोत्सवाचा आनंद लुटत असतात. या ठिकाणी खेळणी पाळणे यात्रोत्सवानिमित्त फरसांची दुकाने थाटलेली असतात. तर या बयामायचे दर्शन घेऊन या ठिकाणी ग्रामस्थ या यात्रेचा आनंद लुटत असतात. तर या कार्यक्रमासाठी या यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी ठिकाणी राहुल वाघ, भूषण वाघ, बापू ठाकूर, फकीरा पाटील, पितांबर पाटील, मच्छिंद्र पाटील, माधव पाटील तसेच येथील स्थानिक नगरसेवक संजय बापू पाटील यांचे या बयामाता यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी सहकार्य लाभले. तर मोठ्या संख्येने तरुण वर्ग ग्रामस्थ यांची देखील या यात्रोत्सवासाठी सहकार्य लाभत असते. तर अतिशय उत्साहात सदर यात्रोत्सव पार पडला.
आज तारीख दहा आदिशक्ती बयामाय मातेच्या कृपेने आमच्या बाळापूर आणि फागणे गावात खूप मोठा मोठा कार्यक्रम राबवण्यात येतो. त्याच्यात बारा गाडी असे सार्वजनिक मोठमोठे कार्यक्रम राबवले जातात. त्याच्यात भाऊसाहेब भाऊसाहेब गरबड पाटील यांनी आज बारा गाडी ओढले. गावाचे खूप काही सहकार्य होतं आणि असंच सहकार्य राहू दे असं गावकऱ्यांना आमची विनंती आहे. आणि आपण कामात काम सोडून सर्व पत्रकार बांधव इथं आले, त्यांचे बी आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो.